अध्यक्ष महोदय, मी औचित्याच्या मुद्द्याद्वारे आपल्या आपल्या माध्यमातून शासनास विनंती करतोय की राज्य कामगार विमा योजनेमार्फत अल्पवेतन असणाऱ्या सर्व क्षेत्रातील कामगारांना व त्यांच्या कुटुंबियांना वैद्यकीय सेवा पुरवण्यासाठी राज्य कामगार रुग्णालयाची स्थापना करण्यात आली होती.
याच्यावर सगळं लोड व्हायला लागलंय का?
सध्या स्थितीत राज्यातील सुमारे साडेतीन लाख कामगार आणि त्यांच्या कुटुंबियांच्या आरोग्याची काळजी या कामगार रुग्णालयावर आहे.
लोड होत आहे का? आता मी घोषणा करणार आहे की आपल्या पेपरलेस करायचं आहे वगैरे. आणि आता उत्तरं पण याच्यावर टाकायला पाहिजे.
कामगारांच्या आरोग्य सेवेसाठी त्यांच्या वेतनातून त्यांच्या कंपनी मालकांकडून वर्गणीच्या स्वरूपात कोट्यावधी स्वरूपाचा निधी रुग्णालयाच्या खात्यात जमा होतो, परंतु या रुग्णालयात अद्ययावत अद्ययावत वैद्यकीय सेवा मात्र कामगारांना मिळत नाही.
जे निवेदनं येतात ना शासनाकडनं ते, इनफॅक्ट जे औचित्य येतात ना, जे औचित्य येतात आपल्याकडे, ते पण आपण सगळे जे बॅलेटला निघतात ते अपलोड करायची व्यवस्था लावायला पाहिजे.
हजारो कामगारांसाठी आरोग्यदायी असलेल्या नागपूरच्या राज्य कामगार विमा सोसायटी रुग्णालयामधील रिक्त पदांमुळे रुग्णसेवेचा बोजवारा उडाला आहे.
नाही नाही, टेक्स्ट, औचित्याची टेक्स्ट
सध्या स्थितीत या रुग्णालयातील तीनशे बत्तीस मंजूर पदांपैकी तब्बल साठ टक्के पदे हे रिक्त आहेत.
येत आहे.
विशेष तज्ञांच्या तेरा पदापैकी दहा पदे कंत्राटी पद्धतीने भरण्यात आली आहेत. निवासी वैद्यकीय अधिकारी, निवासी बधिकरण शास्त्रज्ञ, निवासी क्ष-किरण शास्त्रज्ञ, जीवरसायन शास्त्रज्ञ व सहाय्यक अधिसेवेचे प्रत्येकी एक पद रिक्त आहे. चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांची तब्बल सदुसष्ट पदे रिक्त आहेत. सदर रुग्णालयातील रिक्त पदांचा थेट परिणाम रुग्णसेवेवर होत आहे. यामुळे नागपूर येथील राज्य कामगार विमा सोसायटी रुग्णालयामधील रिक्त पदे तातडीने भरण्याबाबत शासनाने तातडीने कार्यवाही करण्यात यावी ही या औचित्याच्या मुद्द्याद्वारे आपल्याला विनंती आहे.
हॅलो आई, तू बटाट्यामध्ये कोणता मसाला टाकतेस ग?
वांगी बटाटा असो की मिसळ, तर्री तडका मसाला ढेमस जी जी रे जी. चव बनवितो एकच नंबर मसाला सगळ्यात हा फेमस. जी जी रे जी गोडा मसाला जी, नाव हाय सुरुची.
सुरुची गोडा मसाला डोळे मिटून निवडा.